केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. समृद्धी महामार्गाच्या इगतपुरी ते आमणे या अखेरच्या टप्प्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण आणि पर्यावरण विषयक कार्यक्रमांचं आयोजन. चंद्रपूरमध्ये आज आणि उद्या राष्ट्रीय परिषद. आदिशक्ती अभियानासाठी येत्या पंधरा दिवसात ग्रामसमित्या स्थापन करण्याचं महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांचा निर्देश. आणि कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या उपस्थितीत नागपूर विद्यापीठात पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा संपन्न. आता सविस्तर बातम्या. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या इगतपुरी ते आमणे या पंच्याहत्तर किलोमीटरच्या अखेरच्या टप्प्याचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज इगतपुरी इथं झालं. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यावेळी उपस्थित होते. समृद्धी महामार्गाच्या या टप्प्यामुळे नागपूर ते मुंबई हा प्रवास फक्त आठ तासात करता येणार आहे. नाशिक आणि ठाणे जिल्ह्यामधून जाणारा हा शेवटचा टप्पा सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून बोगदे आणि पुलांद्वारे पूर्ण केला आहे. यात जवळपास अकरा किलोमीटर लांबीचे पाच बोगदे असून इगतपुरीतला सतरा मीटरपेक्षा जास्त रुंद आणि नऊ मीटरपेक्षा जास्त उंचीचा बोगदा राज्यातला सर्वात लांब आणि रुंद बोगदा आहे. या बोगद्यात बसवलेल्या जनरेशन व्हेकल एक्झिट सिस्टीमचा वापर भारतात पहिल्यांदाच करण्यात आला आहे. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तत्वांमुळे भारतानं गेल्या दशकात उल्लेखनीय परिवर्तन अनुभवलं आहे. आकाशवाणी न्यूज श्रोत्यांसाठी गेल्या अकरा वर्षात प्रमुख क्षेत्रांमधील सरकारच्या प्रयत्नांवर एक विशेष लेख सादर करत आहेत. त्यात आज शिक्षण आणि क्रीडा, भारताची अमृत पिढी म्हणजे तरुण पिढीला सक्षम बनवण्यासाठी गुरुकिल्ली यावर आधारित वृत्त देत आहेत. वृत्त विभागातून हेमांगी कुलकर्णी.
भारताची दोन तृतीयांश लोकसंख्या पस्तीस वर्षांखालील आहे, ज्यामुळे देशाला एक तरुण राष्ट्र म्हणून ओळख मिळाली आहे. या तरुणाईच्या सामर्थ्यावर आधारित भारत सरकार शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात महत्त्वपूर्ण पायाभूत बदल करत आहे, जे भविष्यातील भारताच्या प्रगतीचा पाया घडवतात. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस एनईपी ट्वेंटी ट्वेंटी अंतर्गत सरकारनं दोन हजार तीस पर्यंत शालेय पूर्व ते माध्यमिक स्तरापर्यंत शंभर टक्के नोंदणी आणि दोन हजार पस्तीस पर्यंत उच्च शिक्षणात पन्नास टक्के नोंदणी साध्य करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. या धोरणात समावेशक, बहुविषयक आणि लवचिक अभ्यासक्रम, व्यावसायिक शिक्षणाचा समावेश आणि बहुप्रवेश आणि निर्गमन प्रणाली यांचा समावेश आहे. खेलो इंडिया कार्यक्रमाच्या अंतर्गत देशभरात एक हजारपेक्षा अधिक प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यात आली आहे. यामध्ये तरुण खेळाडूंना व्यावसायिक प्रशिक्षण, आधुनिक उपकरणं आणि तज्ज्ञ प्रशिक्षकांची सुविधा दिली जाते आहे. टार्गेट ऑलिम्पिक पोडियम योजना टॉप्स अंतर्गत भारतातील अव्वल खेळाडूंना प्रशिक्षण, उपकरणं आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभागासाठी आर्थिक मदत दिली जाते आहे. या प्रयत्नांमुळे गेल्या दोन ऑलिम्पिकमध्ये भारतानं तेरा पदकं जिंकली आहे, तर पॅरालिम्पिकमध्ये विक्रमी एकोणतीस पदकं मिळवली आहे. भारत सरकारच्या शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रातील या महत्वाकांक्षी उपक्रमांमुळे देशातील तरुणाईला केवळ वाचन लेखनाचं शिक्षण नव्हे, तर मोठी स्वप्न पाहण्याची, वेगानं पुढे जाण्याची आणि कधीही न थांबण्याची प्रेरणा मिळते आहे. या प्रयत्नांमुळे भारताचं भवितव्य अधिक उज्ज्वल आणि सामर्थ्यवान होत आहे.
विकसित भारत का अमृत काल, सेवा, सुशासन, गरीब कल्याण के ग्यारह साल।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नवी दिल्लीतील भगवान महावीर वनस्थळी पार्क इथं वृक्षारोपण केलं. एक पेड माँ के नाम उपक्रमाअंतर्गत मोदी यांनी अरवली ग्रीन वॉल प्रकल्पाचा एक भाग म्हणून हे रोप लावलं. आजचे वृक्षारोपण अरवली पर्वत रांगांच्या सातशे किलोमीटरच्या भागात वनीकरण करण्याचं उद्दिष्ट असलेल्या अरवली ग्रीन वॉल प्रकल्पाचा भाग आहे. याप्रसंगी पंतप्रधान मोदींनी दिल्ली सरकारच्या शाश्वत वाहतूक उपक्रमांतर्गत दोनशे इलेक्ट्रिक बसना हिरवी झेंडी दाखवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शासकीय निवासस्थानी आज सिंदूरचं रोपटं लावलं. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात साहस आणि पराक्रमाचं अद्भुत उदाहरण देशासमोर ठेवलेल्या कच्छ इथल्या वीरांगना माता भगिनींनी नुकतीच पंतप्रधानांची भेट घेऊन सिंदूरचं हे रोप त्यांना भेट म्हणून दिलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जागतिक पर्यावरण दिनाच्या पार्श्वभूमीवर आज बृहन्मुंबई मनपा आणि भामला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं वातावरण बदलाच्या जनजागृतीसाठी जागतिक प्रचार मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. राज्य सरकारच्या दहा कोटी वृक्ष लागवड मोहिमेत नागरिकांनी सहभागी होण्याचं त्यांनी आवाहन केलं. आज सर्वच क्षेत्रात महिला नेतृत्व करीत आहे असून राज्यातील तीन मुख्य विभागांचे नेतृत्व महिलांकडे आहे. महिलांचे कार्य कर्तृत्वामुळे राज्य प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करीत आहे. यात वनक्षेत्रही मागे नाहीत. या क्षेत्रात महिलांचे नेतृत्व वाढवून बळकटी साधण्यासाठी आता वनक्षेत्रात महिला कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली जाईल, अशी घोषणा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी केली. महाराष्ट्र राज्य वन विभागाद्वारे वनविभाग वनक्षेत्रातील महिला या विषयावर चंद्रपूर वन प्रशासन विकास आणि व्यवस्थापन प्रबोधिनी इथे आयोजित वनशक्ती दोन हजार पंचवीस या वनक्षेत्रातील महिलांच्या राष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळी त्यांनी ताडोबा इथं जागतिक दर्जाच्या रेस्ट हाऊस प्रकल्पाची माहिती दिली.
ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, वहाँ पे गेट, खुटवाड़ा, भद्रावती गेट डिसाइड किया कि कोर के बाद में बफर के बाहर फाइव स्टार होटल को भी परमिशन देने की भूमिका फॉरेस्ट डिपार्टमेंट ले ली और जरूरत पड़े तो इंटरनेशनल जो चेन्स ऑफ the hotel है, वो लोगों को इन्वाइट करके वो लोगों को होटल डालने के लिए भी हम बताएंगे। गेट पे ना इंटरनेशनल स्टैंडर्ड का वहाँ पर रेस्ट हाउस बने।
भारत सरकारच्या सूचना आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय संचार ब्युरो आणि क्षेत्रीय कार्यालय नागपूर महाराष्ट्र, नागपूर महामेट्रो, अनविती फाउंडेशन, झंकार महिला मंडळ, W C L, S V K शिक्षण संस्था, आशाकिरण बालगृह, सृजन लोकविकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. खापरी मेट्रो स्टेशन परिसर इथं मान्यवरांच्या हस्ते विविध प्रकारच्या झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त चित्रकला स्पर्धेचं देखील आयोजन नागपुरातील zero mile metro station Sitabuldi Nagpur इथं करण्यात आलं. नागपूर मनपा आणि युसीएन केबल नेटवर्क यांच्या संयुक्त विद्यमानं महेश चौक ट्रॅफिक पार्कजवळ प्लास्टिकपासून पृथ्वीला होणारा धोका या संकल्पनेवर आधारित पृथ्वी शिल्प उभारण्यात आलं. विशेष म्हणजे हे शिल्प टाकाऊ प्लास्टिक बाटलींपासून तयार करण्यात आलं आहे. बॉटलच्या आकाराचं हे शिल्प नागरिकांना पृथ्वीला प्लास्टिकपासून उद्भवणाऱ्या धोक्यांपासून सावध राहण्याची गरज असल्याचं दर्शवतं. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून नागपूर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते या शिल्पाचं अनावरण करण्यात आलं. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल अकादमीनं संचालक डॉक्टर हरिओम गांधी यांच्या नेतृत्वाखाली एक व्यापक वृक्षारोपण मोहीम आज आयोजित केली. प्लॅटिना हॉस्पिटल नागपूर आणि आकाशवाणी नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं आज आकाशवाणी परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अमरावती जिल्ह्यातील प्रत्येकानं आपल्या घरासमोर आईच्या नावानं एक झाड लावण्याचं आवाहन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. या पार्श्वभूमीवर आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त अमरावतीचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी एक पेड माँ के नाम अंतर्गत त्यांच्या आईच्या नावे पिंपळाचं झाड लावून वृक्षारोपण केलं.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. महिला सक्षमीकरणाच्या उद्देशानं राज्यभरात राबवण्यात येणारं आदिशक्ती अभियान यशस्वी करण्यासाठी पंधरा दिवसात ग्रामस्तरीय समित्या स्थापन करण्याचे निर्देश महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिले आहेत. आदिशक्ती अभियान आणि आदिशक्ती पुरस्कारासंदर्भात मुंबईत आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या. या अभियानाअंतर्गत महिलांच्या समस्या निवारण्यासाठी गाव, तालुका आणि राज्यस्तरावर विविध समित्या स्थापन करण्यात येणार आहेत. आपणास देण्यात आलेले कोणतेही काम श्रेष्ठपणे करणं हेच गीतेतील सर्वात मोठे ज्ञान असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे माननीय मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी केलं. विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या रोजगार आणि प्रशिक्षण विभाग, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शक केंद्र आणि मॉडेल करिअर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं महाराजबाग चौक स्थित विद्यापीठाच्या छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारतीतील दीक्षांत सभागृहात आज रोजी रोजगार मेळावा पार पडला. यावेळी मंत्री मंगलप्रभात लोढा मार्गदर्शक करत होते. उद्योज उद्योजकांनी विद्यार्थ्यांना कौशल्ययुक्त बनविले पाहिजे असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांच्या वतीनं मंत्री लोढा यांनी केलं. विद्यार्थ्यांना कौशल्ययुक्त केलं तर यांच्यामधून मोठे उद्योजक तयार होतील आणि भारत विकसित होईल असं लोढा म्हणाले. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. समृद्धी महामार्गाच्या इगतपुरी ते आमणे या अखेरच्या टप्प्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण आणि पर्यावरण विषयक कार्यक्रमांचं आयोजन. चंद्रपूरमध्ये आज आणि उद्या राष्ट्रीय परिषद. आदिशक्ती अभियानासाठी येत्या पंधरा दिवसात ग्रामसमित्या स्थापन करण्याचे बालविकास आणि बाल महिला मंत्री अदिती तटकरे यांचे निर्देश. आणि कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीत नागपूर विद्यापीठात पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा संपन्न. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.